भारताला स्वातंत्र्य काही फक्त उपोषण आणि निषेध मोर्चे करून मिळालेलं नाही. एकोणीसशे एकोणीस साली जनरल डायर आणि मायकल ओडवायर यांनी jallianwala bagh हत्याकांड घडवून आणलं. ही घटना एका एकोणीस वर्षाच्या udham singh नावाच्या तरुणानं प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी पाहिली. आपले काही मित्र आणि शेकडो निष्पाप लोक या हत्याकांडात मारले गेल्यामुळं बदला घेण्याच्या भावनेनं उधमसिंगांनी जनरल डायर आणि मायकल ओडवायर यांची हत्या करण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे चौतीसमध्ये पॅलेस्टाईन मार्गे ते लंडनला पोहोचले. शिक्षणाच्या आणि कामाच्या निमित्तानं तिथं परदेशी नागरिक म्हणून राहण्याची त्यांनी परवानगी घेतली. तिथं राहून ते तिथली वाचनालयं, राजकीय सभा आणि ब्रिटिश अधिकाऱ्यांचे कार्यक्रम याची माहिती घेत होते. एक बंदूक देखील गुप्तपणे त्यांनी तिथं मागून घेतली होती. जवळजवळ सहा वर्ष लंडनमध्ये राहून ते योग्य क्षणाची वाट पाहत होते. अखेर त्यांची प्रतीक्षा संपली आणि तेरा मार्च एकोणीसशे चाळीसला लंडनमधल्या कॅस्टन हॉलमध्ये ब्रिटिश इंडियाच्या एका सभेत उधमसिंगांनी मायकल ओडवायरवर दोन गोळ्या झाडल्या, ज्यामध्ये ओडवायरचा मृत्यू झाला. या हल्ल्यानंतर उधमसिंगांनी पळून जाण्याचा कोणताही प्रयत्न केला नाही. त्यांच्या अटकेनंतर अवघ्या एकशे चाळीस दिवसात म्हणजेच एकतीस जुलै एकोणीसशे चाळीस रोजी त्यांना फाशी देण्यात आली. या deshbhakta नं कोर्टात अभिमानानं सांगितलं की I have done my duty, I am not scared of death, I am proud to die for my country.